नमस्कार मित्रांनो, Nad gavakadche YouTube channel या चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आत्ता आपण खेड तालुक्यातील एक प्रसिद्ध उद्योगनगरी वडगाव घेणंद या गावामध्ये आणि त्यांचं मला वाटतं बैलगाडा शर्यतीचं नियोजन हे पहिलंच वर्ष आहे. तर एक बैलगाडा मालकांना त्यांचा आनंदोत्सव साजरा करण्याचं एक त्यांनी संधी प्रत्येक बैलगाडा मालकाला दिली, बैलगाडा शौकीनांना दिलेली. तर थोडक्यात आपण त्यांच्या घाटाचा आढावा मुलाखत घेतोय. या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याकडून आयोजन वगैरे कसं आहे काय त्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. दादा नमस्कार, पहिला तुमचा परिचय करून द्या.
मी वडगाव घेणंदचा माजी सरपंच बबन नरहरी घेणंद.
हम्म. आता हे यात्रा तुमची म्हणजे कशाची, देवाची का कोणाच्या वाढदिवसाची काय?
आणि दे आमची यात्रा देवाची.
हम्म.
आमची यात्रा एक महिन्यापूर्वी पौष महिन्यामध्ये भरती, परंतु आम्हाला झालं वीस वर्ष झालं या गावाला घाट नव्हता.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
ही पारंपरिक आलेली यात्रा आहे. तसं पाहिलं तर आमचं जुन्या काळामध्ये खूप गाडी पळायची, तेव्हापासून यात्रा पण काही कालानंतर थोडीशी जागा उपलब्ध आम्हाला झाली नाही आणि जागेअभावी आम्ही शांत बसलो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
नंतर सर्व ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीमध्ये बसून आम्ही ग्रामसभा घेतली. त्या ग्रामसभेचा ठराव करून त्याच ठिकाणी गावच्या पाझर तलावाच्या वरल्या बाजूला, म्हणजे पाझर तलाव सोडून पण पाझर तलावाची हद्द सोडून आम्ही एक दोन चार शेतकऱ्यांच्या जागेमध्ये हा घाट काढायचा एक संकल्प केला आणि त्या शेतकऱ्यांनी आम्हाला याच ठिकाणी खूप मोठी मदत केली आणि हा सहकार्य केलं आणि त्यांनी हा घाट आम्हाला जागा या ठिकाणी उपलब्ध करून दिली.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, सहकार्य. हम्म. हम्म. आता यात्रेचं म्हणजे किती तारखेपासून यात्रा आहे, कसं आयोजन वगैरे असणार आहे, काय सांगशाल?
आमची अकरा ते बारा दोन दिवस यात्रा आहे आणि दोन दिवस यात्रा असल्यामुळं घाटाचं नियोजन आम्ही मला वाटतं एक सव्वीस सत्तावीस दिवस हा घाट तयार करायला घेतला.
हम्म. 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 हम्म, हम्म.
आत्ता आमचा हा घाट म्हणजे बांधकाम नाही त्याचं, परंतु खोदकाम करून जवळजवळ घाटाला आपण आता उभी आहे उभा आहोत तिथं माझ्या हिशोबाने सहा ते सव्वा सहा फुटाची उंची खाली झालेली आहे आणि वरपर्यंत आम्ही खूप माती लावलेली आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत बैलांना वळण्यासाठी चान्स नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि वरती आळं हे जवळजवळ आमचं दीड एकरमध्ये आळे आहे, आळ्याचं बी आम्ही इतकं नियोजन केलं की खूप माती लावलेली आहे त्याला साईडने, तिथं खाली आळ्यामध्ये माती पण टाकलेली आहे, त्याच्यामुळे बैलांना शक्यतो दुखापत होणारच नाही.
हम्म. म्हणजे थोडक्यात धोका कुठलाच नाही मित्रांनो.
धोका धोका आत्ता इथं कुठला नाही, कारण धोक्याची बाजू कुठलीच नाही, माती असल्यामुळे धोक्याची बाजू येऊ शकत नाही.
हम्म, हम्म. हम्म. धावपट्टी पण एकदम सुसज्ज आहे.
आणि धावपट्टी बनवताना खूप चांगली बनवलेली आहे. आत्ता जी धावपट्टी दिसती याच्यामध्ये आम्ही कंप्लीट आज चार दिवस झाले पाणी मारतोय रोज, की पाणी जर चार दिवस मारलं तर चांगलं पाणी मुरल्याच्या नंतर ते जमिनीत खोल गेल्याच्या नंतर ती वळ टिकून राहते आणि नंतर मग त्याचा फफाडा उधळला जात नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता रोलरचं काम होणार आहे, कारण आता एक एक दीड तासामध्ये रोलर येतो इथं, रोलरनी याची एकदम व्यवस्थित रोलर मारून घेणार आहे.
हम्म, हम्म.
आणि उद्या याच ठिकाणी स्पीकर लावा, साऊंड सर्व्हिस सगळं सज्ज राहणार आहे, कारण आत्ता त्यांनी तयार केलेलं आहे, परंतु मांडव वगैरे काय त्यांनी घातलेला आहे, तर उद्या होऊन जाईल सगळं काम.
उद्या सगळं हा सज्ज. हम्म. हम्म, हम्म. आता गाडा मालकांना वगैरे काय आव्हान करशाल तुम्ही?
गाडा मालकांना असं आव्हान आहे आमचं की आम्ही वीस वर्ष जागा नसल्यामुळं आम्ही थोडंसं घाट करण्यात मागं पडलो, कारण आमची परंपरा बऱ्याच वर्षाची गाड्याची, पण जागा आता उपलब्ध झाली तर आम्हाला ह्या वर्षी थोडंसं गाड्यावाल्यांनी एक सहकार्य करावं की आम्ही फक्त साडेतीनशेच गाडा घेतलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
काही लोकांची टोकणं मागं गेल्यात, तर टोकणं ज्यांची मागं गेल्यात त्यांनी नाराज होऊ नये आमच्यावरती, कारण आम्ही लक्की ड्रॉ केलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आम्ही मंडळींनी तो बेल भांडार शिवून लक्की ड्रॉ केलेला आहे. एक बा कुणाला नाराज व्हायला नको काय नको, त्याच्यामध्ये चाळीस बेचाळीस टोकणं कसं झालं की आता तरुण मंडळी असल्यामुळं काही मुलांचा काही गावकऱ्यांचा आग्रह असतो की बुवा त्यांनी एक नातेवाईकाची कोणाची अशी जास्त टोकणं घेऊन त्यात टाकली गेली. मग आम्ही त्यात निर्णय केला की दोन दिवस फायनल होऊ शकत नाही, मग आपल्या गाड्या किती साडेतीनशेच घ्यायची, तर त्याच्यात टोकणं टाकलेली आली, बाकीची चाळीस बेचाळीस टोकणं मागे गेलेली आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर हा घाट मला वाटतं अकरा तारखेला आम्ही बरोबर कंप्लीट आठ मे आठला चालू करणार आहे.
हम्म. सकाळी हा.
हा, कारण आमचा उत्सव नसल्यामुळं आम्हाला काही टायमिंगला हे राहणार नाही की उत्सव असल्यावर देवाचा पोशाख येतो बाकीचे येतो, पण आम्ही देवाचा पोशाख तर सकाळी करणारच आहे, त्यात काय वाद नाही.
बंद हा.
परंतु लई लई असं हा हे यात्रेची गडबड नाही आमच्या मागं.
हा, यात्रेची गडबड अशी काही वेगळी नाही नाही का? हम्म.
तर ते अकरा तारखेला बराबर आठ वाजता घाट चालू होईल आणि टायमर आम्ही फक्त तीनच मिनिटाचा लावणार आहोत.
हम्म.
तीन मिनिटामध्ये गाडा तो कुठल्याही परिस्थितीत पळालाच पाहिजे.
आता तुम्ही तीन मिनिटाचा टायमर म्हणताय, साधारण दिवसाला म्हणजे तुमचं किती गाडी पळवण्याचं टार्गेट आहे?
हा, आमचं श्रेलप्रमाणे एकशे सत्तर गाडा पळण आणि फायनलला आता मग त्यामधून किती घ्यायचे किती नाही, मग त्यावेळेस त्या ती परिस्थिती किंवा ती दिवसाची बघून घेतला जाईल.
हम्म. आणि फायनल वेळ परिस्थितीनुसार निर्णय घेतला जाईल नाही का?
हा,
हम्म.
म्हणजे थोडक्यात तीन मिनिटं जो आहे तो फायनलला पण तेवढा टाइम राहणार आहे का फक्त पहिल्या सिरियलला तीन मिनिटं नंतर वाढून देणार?
नाही नाही फायनलला टायमिंग बघून जर समजा आपल्याला वाटलं तसं किंवा थोडासा वेळ भेटतोय आपल्याला तर आपण त्यांना टायमर वाढवावं लागेल, कारण फायनल आहे ती शेवटला एक मिनिटं वाढून द्यावं लागेल, चार मिनिटाचा टायमर करावा लागेल.
हम्म, हम्म. वाढून. हम्म, हम्म.
पण गाडी जर टायमिंग भेटला तर, नाही तर मग त्यांना पण तीनच मिनिटाचा करणार आम्ही.
दादा आता मला एक सांगा, काय होतं यात्रा म्हटलं का भरपूर बाहेरून किंवा नवीन वर्ग ह्याच्यात येणार भरपूर आहे, ज्याला काही गोष्टीचा अनुभव नसतो, ते एक यात्रा कमिटी किंवा एक आयोजक म्हणून ॲम्ब्युलन्सची सुविधा वगैरे तुम्ही घाटात ठेवणार आहे का काय?
ॲम्ब्युलन्सची आम्ही सुविधा करणार आहोत.
हां.
ॲम्ब्युलन्स ठेवणार आहे एक एक ॲम्ब्युलन्स, खाजगी ॲम्ब्युलन्स आम्ही ह्याच ठिकाणी बोलून ठेवणार आहे.
हम्म, हम्म. म्हणजे थोडक्यात हां. हां. बाकी म्हणजे आता जे प्रेक्षक वर्ग आहे त्यांना काय सुविधा आहे तुमच्या, जेवण वगैरे काही बाकीचं?
आमच्या इथं दोन दिवस जेवण आहे.
हां.
आमच्या वडगाव घेणंदचे तंटामुक्तीचे अध्यक्ष दत्तात्रय तापकीर, वडगाव घेण्याचे लोकनियुक्त सरपंच वैभव घेणंद आणि उद्योजक नारायण गव्हाणे यांच्यातर्फे ह्याच ठिकाणी दोन दिवस जेवण ठेवलं जाणार आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म. म्हणजे प्रेक्षकांना थोडक्यात जेवण पण आहे.
प्रेक्षकांना जेवण ह्याच ठिकाणी मिळेल.
अ, आता मी परत बैलगाडा मालकांकडे येईन. अ, काय होतं ज्यावेळेस अ, शासनाने आपल्याला भरपूर असे नियम घालून दिले आणि त्यानंतर ही शर्यत चालू झाली, तर आता सर्टिफिकेट वगैरे बैलगाडा मालकाने आणायचे का तुम्ही काही सहकार्य करणार आहे काय ती नियमावली काय?
अच्छा, हो. नाही नाही, गाडा मालकांनी त्यांचं सर्टिफिकेट पूर्ण आणायचं.
हां. हां.
सर्टिफिकेट आणून दिलं तरच त्याचा गाडा पळून दिला जाईल, कारण त्याला आम्हाला बंधनकारक असं आहे की गव्हर्नमेंट पण आमच्याकडे मागतं, मग गव्हर्नमेंटला पण देणं भाग पडतं.
हां. म्हणजे थोडक्यात हां. हां. हां.
याकरता गाड्या मालकांना उलट आमचा हात जोडून विनंती, तुम्ही येताना सर्टिफिकेट घेऊनच या, यांनी सर्टिफिकेट न आणल्यास आम्ही तो गाडा दामटून दिला जाणार नाही, याची आपण गाड्या मालकांनी नोंद घ्या.
हं. हां, हां, हां. म्हणजे थोडक्यात गाडा मालकांची शंभर टक्के जबाबदारी असेल की त्यांनी त्यांची डॉक्युमेंट सगळे यात्रा कमिटीला दिल्याशिवाय बैलगाडा तुमचा पळाला जाणार नाही घाटात.
हो हो नाही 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 तुम्ही
ही एक महत्वाची सूचना आहे. सगळ्या गाड- बैलगाडा मालकांनी याच्याकडे आवर्जून लक्ष द्या. काय होते, प्रत्येक जण हलगर्जीपणा चालते काय नाही होत, या गोष्टी आता वाढत चालल्यात आणि त्यातून कुठेतरी जे आयोजक आहे ते गोत्यात यायला लागली. ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे आपल्या चुकांमुळं.
हो हो
तर अजून नियोजन वगैरे कसं असणार आहे? आता समजा तुम्ही घाट किती लावताय, किती फूट लावणार आहे, काय कसं?
आम्ही आता काय झालं, वीस वर्ष आम्ही गाडी पळवली नाही, त्याच्यामुळे आता आम्ही बरेचशा ठिकाणी गाड्याला जातो, तर काही ठिकाणी चारशे दहा, चारशे पंचवीस, चारशे तीसच्या पा पुढं काही गाडा आम्ही गाठ ठेवत नाही लोक.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आमच्या डोक्यात आमचं पहिलं वर्ष असल्यामुळे आम्ही या ठिकाणी चारशे दहा फुटच गाडा ठेवणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही थोडंसं गाड्यावाल्यांना सहकार्य करणार आहे, कारण आमचं पहिलं वर्ष आहे.
हम्म. हां.
पहिलं वर्ष असल्यामुळं लोक कोणी काय म्हणतं किंवा इतका कडक घाट धरा, तितका कडक घाट धरा, तर घाट कडक धरायला काही अडचण नाही, परंतु पहिले वर्ष असल्याच्या नंतर लोकांना बी सांभाळून घेणं आणि इतक्या उन्हाचं येणं, त्यावेळेला उन्हाच्या टायमाला थोडीशी चांगली बैल असेल तरी एक दोन पॉईंटवरून जातात आणि त्या गाडी मालकांचा थोडासा हिरमोड होतो.
हिरमोड होतं, बरोबर आहे.
ज्याला पळवायची आहेत ना त्याला आम्ही फायनलला करेक्ट धरतो ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
याची बैल चांगली आहे, ज्याचा काटा आहे त्याला तर आम्ही आता ह्याच ठिकाणी पाच टू व्हीलर ठेवल्यात.
पहिल्या दिवशी दोन, दुसऱ्या दिवशी दोन आणि एक टू व्हीलर तीन नंबरला येते, तर ती दोघात वाटून दिली जाईल.
हम्म. हम्म.
पण दोन्ही टू व्हीलर सेपरेट सेपरेट देणार आहे आम्ही, त्याच्यात विभागली जाणार नाही.
हम्म. हां हां हां.
पहिल्या दिवशी दोन, दुसऱ्या दिवशी दोन आणि एक टू व्हीलर जी राहणार आहे ती दोघांना वाटून दिली जाईल.
आणि दुसऱ्या दिवशी हम्म. म्हणजे दोन दिवस.
मग खाली त्याच्यानंतर आपलं फ्रीज आहे, एल सी डी आहे, सायकल आहे, परत बैलगाडा आहे, अशी एक ते सात पर्यंत याच ठिकाणी ते बक्षीस ठेवलं जाणार आहे. तर आम्हाला तसं पाहिलं तर
आता मला एक सांगा, काय होतं यात्रा म्हणलं का एखादा उशिरा येतो किंवा काहीतरी अडचण, गाडी पंक्चर वगैरे होणार, काय दुसऱ्या गोष्टी होत राहतात.
नाही,
आता तुम्ही म्हणजे गाडा पळवताना टोकन वरतीच पळवणार आहे का कसं काय?
आम्ही टोकन सोडून गाडा कुणाचाही घेतला जाणार नाही, कसंच नाही.
हम्म.
कारण काय होतं, गाडा सोडून जर आपण गेला गेलो टोकन सोडून तर तुम्हाला संध्याकाळी फायनल होत नाही.
हम्म. हा.
जो टोकनला गाडा येईल त्याच पद्धतीने आम्ही गाडी घेतली जातील.
हम्म.
टोकनला गाडा येणार नाही त्याचा विचार केला जाणार नाही.
हम्म.
त्याचे तीन हजार रुपये डिपॉझिट लगेच दिले जाईल, त्याचे तीन हजार रुपये ठेवायचेच नाही, त्याचे पाचशे रुपये कापायचेच नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
डायरेक्ट तीन हजार रुपयाचं पाकिट द्यायचं, तू आपला बघ काय करायचं ते.
पळूच नको नाही का थोडक्यात.
पळूच नको, आम्ही धामटून देणार पण नाही काही झालं तरी.
हा हा.
जो वेळेला हजर होईल टायमिंगला त्याचा गाडा या ठिकाणी पळाला जाईल आणि एकही गाडामध्ये घेतला जाणार नाही. याची गाड्या मालकांनी आणि आमच्या ग्रामस्थांनी सर्वांनी याची नोंद घ्या.
हम्म, हम्म, हम्म.
कुणी गाव गावचे असो किंवा पाहुणे असो, गाववाल्यांनी पाहुण्याचा गाडा वडायचा नाही आणि गाव पाहुण्यांनी गाववाल्यांना प्रेशर करायचं नाही.
हा.
आमची जी तरुण मंडळी सगळी आहेत, आमची सर्वांची मिटिंग होऊन तरुण मंडळी सांगितलं, भाऊ एकाचाही गाडा घ्यायचा नाही आपल्याला, आणि ज्या ठिकाणी टोकन देणार आहे त्या ठिकाणी दोनच पोरं बसली जातील, त्यांना टायमिंग दिला जाईल, त्याच्यापाशी आमच्या गावाला कोणीही जाणार नाही.
हम्म. हम्म, हम्म. एवढा मोठं भव्य दिव्य घाट बांधणं मग हे काय अं, काय म्हणतात ना, एकट्या दुकट्याचं काम नाही किंवा सगळ्यांनी नियोजन करून सहकार्य करून ही गोष्ट उभी राहते. तर अं, म्हणजे कसं घाट बांधण्याचं संकल्पना कशी होती?
घाट बांधण्याची काय एक गाड्यावाल्याचं गाव आहे आमचं मुळे, आणि गाड्यावाल्याचं गाव असल्यामुळे सगळ्या आम्ही पहिले जुने गाड्या म्हटलं आमचा घाट बंद झाल्यावरती वीस वर्षात नाही आम्हाला काय भेटलं, पण तरुण मंडळी म्हणायची आम्हाला सगळी, आम्ही गाडं बाहेर घेऊन गेलो लोक म्हणजे अरे काय तुमच्या गावाला घाट नाही आणि तुम्ही आम्हाला काय इथे येऊन नियोजन सांगणार, असं थोडीशी कुचंबना व्हायची.
हम्म. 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 <laughs> हम्म, हम्म.
त्या हिशोबाने तरुण मंडळीचं ऐकून ग्रामस्थांनी सगळ्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला की आपण कुठेतरी घाट हे करावा. आणि मूळ आमच्या गावाला मोठी परंपरा आहे. आमच्या गावचं जे तालुक्याचं नेतृत्व केलं ते स्वर्गीय नारायण बाबूराव पवार यांच्याकडं वीस वर्ष आमच्या तालुक्याचं नेतृत्व होतं.
हम्म.
मग आपणच्या सानिध्यात जी सर्व मंडळी जुनी मंडळी जी राहिली त्यांना आपणचा बराचसा अनुभव आला आणि त्या अनुभवामुळं मंडळी पुढे जाऊन मग तरुण मंडळींना आम्ही काही लोकांना अनुभव दिले पोरांना, आणि पोरांच्या संकल्पातून तसं जर पाहिलं तर घाट झाला हा, खरं मुलांच्या संकल्पातून घाट झाला हा. आणि त्याच्या मागे त्याला आम्हाला बऱ्याचशा लोकांचं सहकार्य, आमचे युवा उद्योजक ऋषिकेश दादा पवार असन, त्यांनी एक नंबरचं ह्याच ठिकाणी इनाम ठेवला एक लाख रुपये ऋषिकेश दादानी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आम्ही त्यांना सहज बोलता बोलता फोन केला, दादा आपला असंच करायचं. ते म्हणले तुम्हाला काय इनाम ठेवायचा तो ठेवा आणि माझ्याकडून काय लागती मदत ती सांगा, असा विषय झाला. त्याच्यानंतर आमचा घाट ठरल्याच्या नंतर आम्ही असं गावात बसल्याच्या नंतर सहज तरुण मंडळी होती. आपलं काय बोलते पोरांनो?
हा बरोबर.
हं? नाही, वैष्णव वैष्णव बौले हा एकदम तरुण मन पोरगा आहे.
वैष्णव वैष्णव
त्यांनी असं बसता बसता म्हणलं, भाऊ माझा जी सी पी माझा जी सी पी हा तुम्हाला असाच देतो.
हम्म,
असा देतो. आमच्या वडगाव म्हणजे माजी तंटामुक्ती अध्यक्ष दत्तोबा तापकीर यांच्यापाशी आम्ही विषय काढले. ते म्हणले भाऊ तुम्ही करा, मी जी सी फोकलँड पाठवून देतो. या दोन्ही व्यक्तींनी त्यावेळेस खरं घाटाला जास्त सहकार्य असेल तर या दोन व्यक्तींचं कसं की तो तरुण पोरगा एकच मिनिटात म्हणला भाऊ घाट करा, माझा जी सी पी घाट झाल्याशिवाय खाली आणणार नाही. आणि त्यांनी घाट झाल्याशिवाय इथून जी सी पी हलवलाच नाही.
हम्म,
आणि त्याच्यानंतर दत्तोबा तापकीर यांनी या ठिकाणी त्यांचं फोकलँड मला वाटतं घाट तयार होणार सहा सात दिवस झाले तरी आत्ता मगाशी जी सी फोकलँड इथून नेलाय, म्हणजे अजूनपर्यंत त्यांनी ह्याच ठिकाणी ठेवला होता. या दोन व्यक्तींचं सहकार्य. त्याच्यानंतर आमच्या इथं आम्हाला ट्रॅक्टरवाले असतील, हायवावाले असतील, ट्रॅक्टरमध्ये आमच्या इथं वडगाव घेण्याचे युवा नेते अनिल अनिल घेनन यांचा एक ट्रॅक्टर होता. आमचे वडगाव घेण्याचे उपसर आपले सरपंच लोकनेते सरपंच वैभव घेनन यांचा एक ट्रॅक्टर होता. नारायण गव्हाणे यांचा पण ट्रॅक्टर होता. या तीन मंडळींनी सहा सात दिवस माती वाहण्यासाठी ह्याच ठिकाणी ट्रॅक्टर दिले.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर आमची इथं एक पुन्हा एक जी सी पी आम्हाला एक यांनी पाठवला आपला
रामदास भाऊ
रामदास बौले यांनी देखील जी सी पी पाठवला. आता त्याच्यामध्ये तीन हायवा गाड्या होत्या मोठाल्या, त्याच्यामध्ये तीन हायवा गाड्या तंटामुक्ती अध्यक्ष दत्तोबा तापकीर यांची एक गाडी होती.
हम्म, हम्म.
त्यामध्ये एक आमच्या वडगाव घेण्यांचे तंटामुक्तीचे अध्यक्ष आणि वडगाव घेण्यांचे चेअरमन, विविध सहकारी सोसायटी चेअरमन बाळासाहेब देवराम बौले यांनी देखील दोन दिवस गाडी पाठवली आम्हाला हायवा. त्याच्यानंतर अजून एक आपलं हंबीर हंबीर तुकाराम बौले यांची एक हायवा होती याच ठिकाणी. मग हे जे वाहनावाली जी मंडळी होती यांनी आम्हाला इतकं ह्या घाटाला सहकार्य केलं की आम्ही फार फार तर डिझेल टाकलं, त्यांनी आमच्याकडून एकही रुपया त्या वस्तूचा मोबदला घेतलेला नाही. आणि मग ग्रामस्थांनी ते डिझेल टाकून हा घाट बनवला, त्याच्यामुळे आम्हाला जरा थोडासा सोपा गेला बनवायला.
हम्म, हम्म,
आणि थोड्या खर्चात मग एक मला वाटतं दोन एक लाख रुपये आमचा ह्या घाटाला फार फार तर खर्च झाला असेल, नाही तर तसं आमच्याकडे साडेचार लाख रुपये मागितले होते घाट उकरायला.
हम्म, हम्म,
पण या मंडळींच्या संकल्पनामुळं आमचे जवळजवळ आतापर्यंत अडीच लाख रुपये वाचले.
हम्म, हम्म, हम्म. अ, शुभेच्छा आहे तुम्हाला सगळ्या ग्रामस्थांना. अ, आता ह्याच्यानंतर संकल्पना किंवा घाट झाला, पण बक्षीस जाते किंवा बक्षीस महत्वाचा मुद्दा असतो बैलगाड्यात.
जरी बैलगाडा मालक बक्षिसाला महत्व देत नसले तरी ते ठेवणं एक गावची एक परंपरा आहे पहिल्यापासून चालत आलेली. तर इनामाचं मग एक सहकार्य कोणी कोणी केलेले?
इनामाचं सहकार्य तसं पाहिलं तर आमच्या गो वडगाव घेणंदचे युवा नेते ऋषिकेश दादा पवार यांनी प्रथम आम्हाला याच ठिकाणी एक लाख रुपयाचा इनाम ठेवला.
हम्म. हम्म.
त्यांची अपेक्षा खूप मोठी होती, परंतु आम्ही काय म्हटलं दरवर्षी आपला उत्सव भरावा लागेल, पहिल्या वर्षी आपलं आपण नंतर बघू.
हम्म, हम्म.
त्यांनी या ठिकाणी एक लाख रुपये दिले. दोन नंबरला दत्तोबा तापकीर म्हणजे आमचे अध्यक्ष यांनी दोन नंबरला एकाहत्तर हजार रुपये ठेवले आणि वडगाव घेणंदचे लोकनियुक्त सरपंच वैभव घेणंद यांनी त्यात एकावन्न एकावन्न हजार रुपये असे ते तीन नंबर ठेवले.
हम्म. हम्म, हम्म.
आणि पहिले मी तुम्हाला सांगितले त्या पाच मोटरसायकली, तर पहिली प्रशांत घेणंद यांनी एक ठेवली, अमोल नितनवरे यांनी ग्रामपंचायत सदस्य यांनी एक ठेवली, त्याच्यानंतर
फायनलचं हा.
मारुती प्रशांत
पांडुरंग चंद्रकांत कुराडे रसिकाचे डाब्याचे मालक त्यांनी एक ठेवली, सचिन नवले यांची एक आहे आणि वडगाव घेणंदचे उपसरपंच पप्पू शेठ बौले यांची एक गाडी आणि किशोर पिसक यांची अशा दोघांहून एक गाडी आणि ते अशा पाच गाड्या आहेत.
सचिन नवले किशोर किशोर तिसकट दोन फ्रीज
आणि त्याच्यानंतर फ्रीज काय नाव संतोष ओवाळ यांचे दोन फ्रीज आहे.
संतोष संतोष
त्याच्यानंतर L L C D Deepak Ashok Ghenan यांच्याकडनं दोन एल सी एल सी डी ठेवण्यात आल्या.
Deepak
दोन सायकली याच ठिकाणी गावठाणचा राजा मित्रमंडळ यांनी दोन सायकल ठेवल्यात आणि मच्छिंद्र कानू पोतले यांच्याकडनं एक बैलगाडा आहे
गावठाणचा राजा चंद्रकांत
हम्म, हम्म.
या ठिकाणी हे केले. आणि आम्हाला वडगाव घेणंद ग्रामस्थांनी भरघोस याच ठिकाणी वर्गणी दिलेली आहे. असं वर्गणी न देणारे अशी कुणीच व्यक्ती नाही.
हम्म, हम्म.
प्रत्येकाने आम्हाला ज्याच्या त्याच्या परिस्थितीमानाप्रमाणे याच ठिकाणी पैसे देऊन हा घाट भरवण्यास खूप मोठी ग्रामस्थांनी मदत केलेली आहे.
अं, हम्म.
मी असणाऱ्या जे वस्तुरूपी जी काहींनी बक्षीस ठेवल्यात, काहींनी पैसेरूपी मदत केली, काहींनी श्रमदानातून मदत केली, त्यांचं मी प्रथमतः सर्व ग्रामस्थांचं याच ठिकाणी आभार मानतो आणि त्यांचं स्वागत करतो. तसंच येणाऱ्या पाहुण्यांनी आम्हाला, कारण आम्ही वीस वर्ष गाडा नव्हतो, आम्हाला चांगल्यात चांगली मदत करावा अशी आमची मी गाडी मालकांना प्रथमतः विनंती करतो.
हा, बरं.
ठिकाणी काही मंडळींनी याच ठिकाणी ट्रॉफ्या म्हणून ठेवलेल्या आहेत.
हम्म.
त्यामध्ये घाटाचा राजा याच ठिकाणी
पहिला दिवस पहिला दिवस
पहिल्यात पहिला येणारा घाटाचा राजा यासाठी कैल किसन तुकाराम घेणंद यांची एक मोठी ट्रॉफी राहणार आहे.
पहिला दिवस तुकाराम किसन तुकाराम दुसऱ्या दुसऱ्या दिवशी रामनाथ
आणि दुसऱ्या दिवशीची जी घाटाचा राजा म्हणून ट्रॉफी ही रामनाथू घेणंद यांची एक राहणार आहे. परत त्याच्यानंतर
वीस वीस फुट बाय
वीस फुटावरून ट्रॉफी
पंधरा हजार
वीस फुटावरून पंधरा हजार रुपये प्रकाश सदाशिव झरेकर यांचे वीस फुटावरून पंधरा हजार रुपये दोन दिवस.
प्रकाश सदाशिव आकर्षक बारीसाठी भव्य
आणि आकर्षक बारीसाठी ब- एक अ, भव्य ट्रॉफी राहणार आहे. सोम जकीर गावडे आणि गणेश कारले.
तर अ, मित्रांनो, जसं सांगितले त्या पद्धतीने या प्रत्येकाने सहकार्य करा आणि यात्रेची शोभा वाढवा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा का ही यात्रा ही अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमावलीप्रमाणेच होणार आहे. त्याच्यामुळे कुणी येऊन त्याचं काहीतरी मी हे आहे, मी ते आहे, ते सांगून इथेही दादागिरी करण्याचा किंवा वेगळं काहीतरी वळण लागेल या दृष्टीने कोणी प्रयत्न करू नका. गावकऱ्यांना सहकार्य करा. त्यांचा मला वाटतं वीस वर्षानंतर पहिल्यांदा त्यांनी यात्रा भरवलेली. आता कसं आहे, बैलगाडा मालक होणं सोपं आहे, पण आयोजक होणं ही लय मोठी गोष्ट आहे. आणि काही बैलगाडा मालक जे मोजके आहे, त्यांच्या लक्षात या गोष्टी येत नाही. नवीन येणार याच्यात अनुभव कमी पडतोय त्यांचा आणि त्यातून मग काहीतरी वेगळ्या घटना काढायची अं, हे होत राहते. ते प्रत्येकाने काळजी घ्या. अखिल भारतीय बैलगाडा संघटना सदैव सगळ्यांच्या पाठीशी, पण त्यातून आपण त्या पद्धतीने वागलं पाहिजे तरच आपल्याला कुठं गेलं तर आपण चूक नसेल तर आपल्याला न्याय भेटू शकतो. नंतर नाही तर गावगाव करायचा, मला न्याय नाही दिला आणि काय करते संघटना, संघटनेने काय केलं, हे केलं, या गोष्टी वाय वा- झाल्या नाही पाहिजे. ही प्रत्येक गाडा मालकाची जबाबदारी, ही प्रत्येकाने लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने यात्रेला या, यात्रेत शोभा वाढवा. अं, धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.